नमस्कार. राजस्थानच्या कोटा येथून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. एका फ्लॅटमध्ये लागलेल्या आगीत दोन भावांचा गुदमरून मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये वीर हनुमानमध्ये लक्ष्मणची भूमिका साकारणारा बालकलाकार वीर शर्माचा देखील समावेश आहे. तसेच या दुर्घटनेत वीरचा मोठा भाऊ शौर्य शर्माचाही मृत्यू झाला आहे. वीर हा दहा वर्षाचा आणि त्याचा मोठा भाऊ पंधरा वर्षाचा होता. घरामध्ये आग लागली त्यावेळी मुलांचे पालक घरी नव्हते. वीरचे वडील जितेंद्र शर्मा सायंकाळी भजनासाठी गेले होते, तर त्यांची आई अभिनेत्री रीता शर्मा ही शूटिंगसाठी मुंबईला गेली होती. अभिनेत्रीच्या दोनही मुलांना या दुर्घटनेत आपला जीव गमवावा लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही मुलं शनिवारी घरात झोपली होती. इमारतीच्या चौथ्या मजल्यावर शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली होती. शेजाऱ्यांना फ्लॅटमधून धूर येताना दिसला. त्यानंतर दरवाजा तोडून मुलांना बाहेर काढण्यात आला. दोन्ही मुलं बेशुद्ध अवस्थेत आढळली आणि त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले, पण त्याआधीच त्यांचे मृत्यू झाले होते. दहा वर्षाचा वीर हा बालकलाकार होता, तर त्याचा भाऊ शौर्य हा I I टीची तयारी करत होता. या दुर्घटनेने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे बालकलाकार वीर शर्मा आणि त्याच्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडींसाठी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.